आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आणि तसेच पुढे बसलेले कवयित्री आणि कवी, आज पंचक्रोशी प्रकाशन आयोजित काव्य मैफिलीत मला कविता सादर करण्यास निमंत्रित केल्याबद्दल मी संयोजकांचं आणि आयोजकांचं आभार मानते आणि माझी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे स्त्री शक्ती. जागतिक महिला दिनानिमित्त लिहिलेली ही रचना आहे. सर्वांना एकदा अनंत अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे अनंत उपकार माते. आवाज येत नाहीये का? तुझ्या उदरातील माझ्या जगण्याचे अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे, जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे, जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे. इतिहास इथला सांगतो ग, सोसलेस किती दुःख सारे, इतिहास इथला सांगतो ग, सोसलेस किती दुःख सारे, एकटी पडताना स्वतःच सावरलेस नशिबाचे भारे, एकटी पडताना स्वतःच सावरलेस नशिबाचे भारे. झालीस कधी अहिल्या तू, तर कधी वाचलेस मन साऱ्यांचे, झालीस कधी अहिल्या तू, तर कधी वाचलेस मन साऱ्यांचे. अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे. जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे. जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे. कर्तृत्वाची निशाणी तू ग, अस्तित्व तुझे ना हटणारे. कर्तृत्वाची निशाणी तू ग, अस्तित्व तुझे ना हटणारे. प्रेमाचा सागर तू ग, पेलतेस घर कष्टाने सारे. प्रेमाचा सागर तू ग, पेलतेस घर कष्टाने सारे. झालीस कधी तारा तू, तर कधी बीज पेरलेस निर्धाराचे. झालीस कधी तारा तू, तर कधी बीज पेरलेस निर्धाराचे. अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे. अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे. जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे. जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे. मग घेतलीस भरारी तू ग, गाठलीस यशाची शिखरे. मग घेतलीस भरारी तू ग, गाठलीस यशाची शिखरे. जागवलीस शक्ती तुझ्यातील, उजळवलेस रस्ते सारे. जागवलीस शक्ती तुझ्यातील, उजळवलेस तुझे रस्ते सारे. झालीस कधी दुर्गा तू ग, तर कधी पंख लावलेस जगण्याचे. झालीस कधी दुर्गा ग तू ग, तर कधी पंख लावलेस जगण्याचे. अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे. अनंत उपकार माते, तुझ्या उदरातील माझ्या जन्माचे. जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे जगाचा सार ग तू, नाते तुझे स्त्री जन्माचे, नाते तुझे स्त्री जन्माचे, नाते तुझे स्त्री जन्माचे. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद मॅडम. मॅडमला विनंती आहे की आपण आपला सन्मान घ्यायचा. यानंतर सकाळपासनं म्हणजे आम्ही तुम्हा सर्वांची कविता ऐकली आणि आम्हाला आवडली देखील. आता आमची वेळ असं म्हटलं तरी चालेल.